नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता यावर्षी जी काही police Bharti निघाली, या पोलीस भरतीमध्ये आपल्याला आपली एक जागा फिक्स करायची आहे. यामध्ये मित्रांनो आपला नंबर लागला पाहिजे, अशा स्वरूपामध्ये तुम्ही तयारी करणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा पोलीस भरतीची तयारी करत असाल आणि या क्षेत्रामध्ये जर नवीन असाल तर तुमच्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर सर्व प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्ट जर पाहिल्या तर तुम्हाला 100% फायदा होईल. तर मित्रांनो पहा, या 17,000 पोलीस भरतीमध्ये आपल्याला आपली जागा फिक्स करायची आहे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या आईवडिलांनी आपल्याविषयी बाळगलेलं स्वप्न हे आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचं. आता हे स्वप्न जर पूर्ण करायचं जर असेल तर वाटेल त्या परिश्रमाला तुम्ही सामोरे जाणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आईवडिलाचे स्वप्न पाहसाल, ज्यावेळेस आपल्या आईवडिलाचं स्वप्न साकार करण्यासाठी मित्रांनो तुम्ही प्रयत्न कराल, त्यावेळेस तुमची मेहनत ही तुम्हाला झिरो वाटेल. आपल्या आईवडिलाची मेहनत पहा, त्यावेळेस तुमची जी काही मेहनत असेल तुम्हाला झिरो वाटेल. त्यामुळे आपल्या आईवडिलापासून जर प्रेरणा जर घेतली तर 100% तुम्हाला यश मिळेल. आपले आईवडील शेतामध्ये कशा प्रकारे कष्ट करतात, आपल्याला कशा स्वरूपामध्ये पैसे पुरवतात याची जाणीव ज्या दिवशी तुम्हाला होईल त्या दिवशी मित्रांनो नक्की तुम्ही तुमच्या यशाच्या दिशेने धावायला लागाल आणि तुम्हाला तुमचं यश हे कधीही या ठिकाणी तुमच्या ध्येयापासूनही दूर नसणार नाही. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर आपल्या आईवडिलाचे कष्ट, आपल्या आईवडिलाच्या डोळ्यामध्ये आपल्याविषयी त्यांनी बाळगलेलं स्वप्न दररोज पहा आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करा, 100% यश तुम्हाला मिळेल. तसं तर मित्रांनो आपण तुमच्यासोबत आहोत, तुम्हाला यश मिळण्यासाठी वाटेल ते परिश्रम करण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर कटिबद्ध आहोत. ठीक आहे, तर त्यामुळे मित्रांनो 12 मार्चपासून आपण आपल्या चॅनलवर पोलीस भरतीला GK live मी तुम्हाला शिकवणार आहे आणि गणित बुद्धिमत्तेचे रेकॉर्डेड व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून मित्रांनो गणित बुद्धिमत्ता 50-50 आणि या ठिकाणी GKचे 25 असे 75 क्वेश्चनची तयारी मी तुम्हाला परफेक्ट तुमच्याकडून करून घेणार आहे. 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर पहा मित्रांनो, हिम्मत ना हार दोस्त तुझे तेरे मंजिल को पाना है, हिम्मत ना हार दोस्त तुझे तेरे मंजिल को पाना है. अरे जिस माँ बाप ने तुझे उंगली पकड़ के चलना सिखाया, जिस माँ बाप ने तुझे उंगली पकड़ के चलना सिखाया, उस माँ बाप का तुझे सपना पूरा करना है, उस माँ बाप का तुझे सपना पूरा करना है. तर चला मित्रांनो, आपल्याला आपल्याला पेटून उठायचं, आपल्याला आपलं ध्येय गाठायचं आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याविषयी पाहिलेलं हृदयामध्ये त्यांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं, त्यासाठी वाटेल ते परिश्रम करायचे, रात्रीचा दिवस करायचा, दिवसची रात्र करायची, आपल्याला मेहनत करायची आणि आगामी काळामध्ये जून महिन्यामध्ये होणारी पोलीस भरतीची लेखी परीक्षा, पोलीस भरतीचं ग्राउंड यामध्ये आपल्याला यश मिळवायचं आहे आणि आपल्या अंगावर आपल्याला खाकी वर्दी घेऊन यायची आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्ही नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेरित व्हाल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा आणि लक्षात ठेवा मित्रांनो, Yuvraj Academy 24 या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला 100% यश मिळेल ही मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला प्रेरणा भेटली असेल. तुमच्या आईवडिलाचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही आजपासून नक्की कटिबद्ध व्हाल आणि आपल्या यशाच्या दिशेने जाल. ज्या दिवशी मित्रांनो तुमच्या अंगावर खाकी वर्दी येईल त्यावेळेस तुमच्या आईवडिलाच्या डोळ्यातले हे सुखाचे अश्रू पाहून नक्की तुम्हाला आणि बाकीच्यांना सर्वांना आनंद होईल. तर आशा करतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो तुमचं हे स्वप्न साकार हो आणि या 2024च्या जून जुलै महिन्यामध्ये होणारे पोलीस भरतीमध्ये तुम्हाला यश मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो मित्रांनो. यश हे तुम्हालाच मिळणार आहे, मेहनत मात्र तुम्हाला करायची आहे. त्यामुळे आपली मेहनत ही मित्रांनो हे या ठिकाणी आपली यशाच्या दिशेने जर असेल तर यश हे आपलंच असणार आहे. मेहनत आपली, यश आपली आणि या ठिकाणी स्वप्नसुद्धा आपलंच असणार आहे. त्यामुळे आपल्यालाच झटायचं, आपल्यालाच मेहनत करायची आहे. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, रजा घेतो तुमची. पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.